बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Degloor.
नमस्कार, मी सात पटेल, N C N news T व्हीमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये फार मोठा या ठिकाणी सदस्य नोंदणीचा भारतीय जनता पार्टीचं काम केल्याबद्दल आज अ, देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार जितेश भाऊ अंतापूरकर यांच्या हस्ते जनार्दन बिरा- बिरादार साहेब यांचा सत्कार करण्यात आलेला आणि आज ते या ठिकाणी भावनाताई सुद्धा आहेत, त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. मोठ्या प्रमाणात त्यांनी सदस्य नोंदणीचं रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे या ठिकाणी. आज ते आमच्यासोबत उपस्थित आहेत. साहेब, आज या पद्धतीनं सदस्य नोंदणीचं टार्गेट देण्यात आला होता, तो पूर्ण कशा पद्धतीने केलं?
आज आपण पाहतोय संबंध देशभरात भारतीय जनता पार्टीचे सदस्य नोंदणीचं अभियान हे मोठ्या जोमाने चालू आहे. माझ्या देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये असे बरेच भारतीय जनता पार्टीचे प्रमुख पदाधिकारी आहेत, सहकारी आहेत, कार्यकर्ते आहेत. ते सर्व मिळून झटून ते आज सदस्य नोंदणी करीत आहेत. त्यापैकी एक भारतीय जनता पार्टीने एक नवीन त्यांच्या एका कार्यक्रमात एक गोष्ट त्यांनी केलेली आहे, ती म्हणजे ज्या ज्या आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ज्यांनी सदस्य नोंदणी एक हजारपर्यंत केलेली आहे त्यांचा प्रदेशकडून सत्कार केला जात आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
त्यामध्ये आपल्या विधानसभा क्षेत्रातनं तीन जणांची नावं दिलेली आहेत. त्यामध्ये जनार्दन बिरादर साहेब आहेत, भावनाताई दासरवार आहेत आणि गुरुकुमार साहेब कुंडलवाडीचे आहेत. अशा तिघांनी हजार हजार केलेले आहेत. आणि मी माझ्या आयडीवरून पण झालेले, परंतु माझ्यापेक्षा आज ज्यांनी तळमळीने ज्यांनी केलेले आहेत ते सर्व पदाधिकारी ग्राउंडला जाऊन सर्वांचेच कौतुक या ठिकाणी होणे आवश्यक आहे. त्यात आमच्या सर्वांच्या भारतीय जनता पार्टी विधानसभा क्षेत्राच्या वतीनं आम्ही त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन हे त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा निश्चितपणे या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि आम्ही अशा पद्धतीनं सर्वांनाच आवाहन करतो, जे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी प्रत्येकाने त्यांच्या स्वतःच्या आयडीवरती हजार हजार करावं, त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम हे भविष्यात माझं स्वतःचं आहे. भविष्यात ते माझ्या वतीनं प्लस मध्ये त्यांच्याकरता राहील या प्रसंगी सांगतो.
आपण पाहू शकता आज आमच्यासोबत जनार्दन बिराजदार साहेब आहेत, जे आमदार साहेबाचे खंदे समर्थक आहेत, ते जे पहिलेपासून त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम केलेले आहे. त्यांनी आज ते पाहू शकता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये मोठी कामगिरी आमदार साहेबाचं वर्चस्व वाढविण्यासारखं या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे आणि आज ते आमच्यासोबत आहेत. साहेब, काय म्हणणार आहोत या पद्धतीने आपण या ठिकाणी सदस्य नोंदणी केली आणि कशा पद्धतीने संघर्ष करत एवढं मोठं आपण काम करतो?
संघर्ष नसतो हा. पार्टीमध्ये काम करत असताना हा एका सर्व सामुदायिक काम असतं, त्यामुळे सगळ्यांनी मिळून सहकार्य केल्यामुळं हा एक टप्पा पार झाला. तो हजारचा टप्पा म्हणून एक मला खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांचं सुद्धा अभिनंदन करायचं आहे आणि कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांचं सुद्धा अभिनंदन करायचं आहे की एका साध्या कार्यकर्त्याने जर एखादं काम केलं असेल तर त्यांना प्रोत्साहन म्हणून प्रदेश स्तरावरून जर त्याची दखल घेत असेल तर हे निश्चितच आनंदाची बाब आहे.
तसं
आणि यामध्ये हे टीम वर्क आहे, सर्वांनी मिळून हे सहकार्य केलेलं आहे. माझ्यासोबत माझे सहकारी आहेत की छोटीच बाब आहे, पण सर्वांनी मिळून सहकार्य केल्यामुळं हा हजार टप्पा पार पडलेला आहे. आणि त्याचबरोबर भावनाताईंनी सुद्धा चांगलं काम केलेलं आहे आणि येणाऱ्या काळात सुद्धा एक सदस्य आपण ज्या पक्षामध्ये काम करतो, पक्षामध्ये काम करत असताना आपण संघटनाही वाढवली पाहिजे आणि ती कशा पद्धतीने वाढवतात, आपण आपल्या सोबतच्याला सहकार्याला सोबत घेऊन त्याला सदस्य बनवून आपल्या पक्षाची विचारधारा ही तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी आपण त्याला सदस्य बनवायचं असतो. त्यामुळं मी माझ्या पद्धतीने एक छोटासा प्रयत्न म्हणून आपल्या देगलूर बिळेल मतदारसंघातील आम्ही सदस्य जोडण्याचा प्रयत्न केला आणि आत्ताच आमदार साहेबांनी आमचा यथोचित मान सन्मान केला, इथं बोलून सत्कार केला, त्याबद्दल मी आमदार साहेबांचा आभारी आहे, जितेश भाऊंचा आभारी आहे. धन्यवाद.